नमस्कार, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. तर लाडक्या बहिणींनो, संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. चला तर मग चालू करूया. जय महाराष्ट्र लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्वाची माहिती आलेली आहे. तर ती माहिती काय आहे, संपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये तीन महत्वपूर्ण अपडेट आलेले आहेत. तर तीन अपडेट कोणते आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिली अपडेट अशी आहे की लाडक्या बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो येत्या आठवड्यात म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे अशी माहिती आली असून, दुसरी अपडेट अशी आली आहे की ज्या महिलांना वडील पती नाहीयेत तर त्यांनी आधार कार्ड कोणाचं टाकायचं त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तर तिसरी अपडेट अशी आलेली आहे की ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नाही त्या लाडक्या बहिणींना आता अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी करणे अनिवार्य आहे अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, इथं पाहू शकता तुम्ही, पती वडील नसतील तर द्या नातेवाईकाचे आधार कार्ड. लाडक्या बहिणींनो, ही जाहिरात जी आहे ही लोकमत पेपरवर आलेली होती. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर ही जाहिरात पाहायची असेल, वाचायची असेल तर टेलिग्राम चॅनलवर टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. फोटो टाकून देईल मी तिथे. ई केवायसी प्रक्रिया सुरू आहे का ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आचारसंहिता लागू झाल्यावर पैसे मिळतील का, आचारसंहिता लागू होण्या अगोदर तुम्हाला पैसे मिळतील ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिलांना म्हणजे पात्र महिलांना येत्या आठ दिवसात पंधराशे रुपये मिळणार आहे. पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तो हप्ता मिळणार आहे. निवडणुकीपूर्वी पैसे जमा होण्याची शक्यता असून लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची योजना रिलेटेड तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.